Manoj Jarange Patil यांची मागणी रास्त आहे, कारण त्यांनी ओबीसी मधून मागितलेलं आहे आणि त्यांना ओबीसी मधूनच आरक्षण द्यायला पाहिजे. कारण मागासवर्गीय आयोगाने जे काही रिकमेंडेशन केलं होतं ते ओबीसी मधून द्या असंच रिकमेंडेशन होतं. त्यामुळे Manoj Jarange Patil जी मागणी करतोय ते संविधानिक आहे आणि सरकारने जे आरक्षण दिलं आहे ते असंविधानिक आहे. कारण आपल्याकडे चारच आरक्षण आहे, SC, ST, OBC आणि EWS. आणि राज्य सरकारला OBC मध्ये आरक्षण देण्याचा अधिकार आहे, कुठलाही असा वाटेल ते अधिकार देण्याचा अधिकार नाही आहे. म्हणून जरांगे पाटील यांची मागणी रास्त आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. आता जे 27% आरक्षण आहे ते वाढवता येईल आणि त्यानंतर सब कॅटेगरायझेशन जर केलं, आपण बघितलं की कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला ज्याला तुम्ही भारतरत्न दिलेला आहे तोच फॉर्म्युला जर आपण इथे लागू केला तर कोणाचा कोणाला धक्का लागत नाही. कुणबी मराठा, लेवा पाटील आणि पाटीदार यांना वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे, कोणाचा कोणाला धक्का लागत नाही. हा महाराष्ट्रातला जटिल प्रश्न अशा पद्धतीने सुटू शकतो, अन्यथा हे किती वर्ष चालत राहील आणि निवडणुकीमध्ये हे भारतीय जनता पार्टीला मोठा फटका बसेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.